नमस्कार, मी Sambhaji Gawali, Artis agro limited Pune यांचा विक्री प्रतिनिधी, सोलापूर जिल्हा. आज आपण वैराग व पिंपरी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपले प्रगतशील शेतकरी यांचा परिचय ऐकून घ्या. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. अमर जैनुद्दीन शेख.
हां, मोबाईल नंबर?
9370641225.
प्रॉपर गाव कुठल्या ह्याच्यात येते आपले?
घाणेगाव.
घाणेगावमध्ये येतं आहे. तर आपलं क्षेत्र किती आहे टोटल?
2 एकर.
कुठली कुठली व्हरायटी?
माणिक चमन SS.
माणिक चमन आणि SS आहे. मी आपल्याकडे गेल्या आठवड्यात आलतो, त्या दिवशी आपल्या द्राक्षाची परिस्थिती आणि आज काय परिस्थिती आहे?
हां. लय बदल आहे. कडक होता माल, पूर्ण मऊ पडला, फुगा लागला माल.
हां, आपण काय सोडले?
ही काय एक कॅल आणि ती दोन बॉटल कॅल क्लब.
कॅल क्लब एकरी 2.5 लिटर व त्याबरोबर बोरॉन 500 ग्रॅम आणि या 2 एकराच्या प्लॉटला हे 2.5-2.5 एकर असं सोडलेलं आहे.
हां हां, 1 ग्रॅम.
त्यामुळं आज आपण हे पाहू शकता. थोडं पुढे घ्या, थोडं पुढे घ्या, पुढे. तर आज आपण या ठिकाणी पाहू शकता, हा गेल्या वेळेस हात लावला तरी तुटून पडायचा, तर आज या पूर्ण एकदम लुसलुशीत झाले, मऊ.
पडत होता माल. मग लुसलुशीत झाला.
इकडे घड दाखवा, इकडे या, पुढे या. तर हा पूर्ण लुसलुशीत झाला आहे माल, एकदम लुसलुशीत आहे माल आणि त्याचबरोबर फुगवण देखील चालू आहे.
चांगले आहे.
या कॅल क्लबमध्ये आर्टिस ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडच्या ह्याच्यात NH3 NH4 4 ते 5 प्रकारचा कॅल्शियम ऑक्साईडमधला, परत मॅग्नेशियम ऑक्साईड विथ मायक्रोन्युट्रिएंट असल्यामुळं माल लुसलुशीत पडणे, त्याचबरोबर मालाला गर भरणे, गर भरून फुगवणे, त्याचबरोबर मम्मी सुकवा, मम्मीफिकेशन होऊ न देता जो देठाला यांच्या काळं पडायला चालू झालं होतं मम्मी आणि कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या डिफिशियन्सीमुळे, त्याचीसुद्धा कमतरता भरून येते. त्या म्हणजे पूर्णपणे हे कॅल क्लब हे चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेले दिसून येत आहे. आपण याबरोबर समाधानी आहेत का?
समाधान आहे.
तर याचबरोबर यांनी आपल्याच कंपनीचे हायड्रोमॅक्स आणि मेरीमॅक्स याचा देखील स्प्रे घेतलेला आहे. यामुळे याच्याबरोबर मेरीमॅक्स 2 मिलीने आणि हायड्रोमॅक्स 2 ते 2.5 मिलीने याचा देखील 22 टीन बरोबर याने वर स्प्रे घेतलेला आहे. हे 05234 बरोबर याने असंच 2.5-2.5 लिटर पर एकरी सोडलेले आहे. याच्यामुळे मालाला लस्टर येणार आहे, मालाची फुगवण चांगली होणार आहे व काळोखी, चकाकी, मालावर लस्टर हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिळणार आहे. तुम्ही आर्टिस ॲग्रो बरोबर समाधानी आहेत का?
समाधान.
आणि मी इतर शेतकऱ्याला काय सांगू शकाल ह्याच्याबद्दल? कॅल क्लब आणि इथं
मालाला हां, गॅरंटेड आहे औषध आणि जी कडकपणा आहे एकदम लुसलुशीत येत आहे, फुगवण चांगली करते, व्यवस्थित होते सगळं.
हां एकदम
माल गळत होता ती बंद झाला.
चालतंय, धन्यवाद.